नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायी अपडेट. वेतनवाढीचे 3 घटक जारी, तर पगारात होणार तब्बल इतकी वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायी बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात आता लक्षणीय वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. महागाई भत्ता मूळ पगारात समाविष्ट करण्याच्या प्रस्तावामुळे आता कर्मचाऱ्यांना महिन्याला 21,000 रुपयापर्यंत अतिरिक्त रक्कम मिळू शकणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये वेतनवाढीचे 3 प्रमुख घटक कार्यरत राहणार आहे, ज्यामध्ये प्रथम दीर्घकाळापासून वेगळे दिले जाणारे महागाई भत्ता आता मूळ पगारात एकत्रित केला जाणार आहे. यामुळे महागाई भत्त्याची गणना पुन्हा शून्यापासून सुरू होईल आणि कर्मचाऱ्यांना नवीन आधाराने भत्ता मिळू लागणार आहे. तर दुसरे महत्त्वाचे घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जे वेतनवाढीचे प्रमाण निर्धारित करतो. सध्याचा 2.57 पट असलेला हा फॅक्टर 1.92 ते 2.86 पर्यंत बदलू शकतो. तर तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे घरभाडे भत्ता आणि वाहतूक भत्त्यातील वाढ होय. मूळ पगार वाढल्यामुळे या भत्त्याचे प्रमाणही आता आपोआप वाढणार आहे. नवीन वेतन रचनेनुसार जर फिटमेंट फॅक्टर 2.86 पर्यंत गेला तर अशा परिस्थितीत मूळ पगार 29,200 रुपयावरून थेट 83,552 रुपयापर्यंत जाऊ शकतो आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल होऊ शकतो. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. नवीन आयोगामध्ये हा भत्ता मूळ पगारात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतल्याने कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठा बदल होणार आहे. यानंतर महागाई भत्त्याची गणना नव्या पद्धतीने सुरू होऊन कर्मचाऱ्यांना दुहेरी फायदा मिळणार आहे. या बदलामुळे त्यांच्या पेन्शनच्या गणनेतही मोठा फरक पडणार आहे. मूळ पगार वाढल्यामुळे घरभाडे भत्ता आणि वाहतूक भत्त्यातही आपोआप वाढ होईल. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे.